हॅलो, आत्ताच न्यूज आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जो आहे लवकरच तुम्हाला मिळणार आहे. त्याची तारीख फिक्स झालेली आहे. तर 29 सप्टेंबर ही तारीख आहे. रायगड येथे एक मेळावा आहे, त्यामध्ये तुम्हाला पैसे वितरित केले जातील. तुम्हाला एक अधिकृत व्हिडिओ पण दाखवतो.
माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम जो आहे तो येत्या 29 सप्टेंबर रोजी रायगड जिल्ह्यामध्ये आयोजित होत आहे. यापूर्वी 17 ऑगस्टला राज्यस्तरीय पहिला कार्यक्रम पुण्यामध्ये झाला. त्याच्यामध्ये साधारण
त्या तुम्ही बघितलेला आहे. आता जे कोणी जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्यांचं फॉर्म जे सबमिट झालेला आहे आणि ॲप्रूव्ह पण झालेला आहे त्यांना आता 4500 29 तारखेला येणार आहेत. आणि जे सप्टेंबर 1 नंतर जे पात्र झालेले आहेत त्यांना 1500 भेटणार आहेत. आणि ज्यांना आधीच जुलै आणि ऑगस्टचे पैसे भेटलेले आहेत त्यांना पण 29 तारखेला 1500 भेटणार आहेत. धन्यवाद.